सांभाळून दिवारे समोर आला बघ. बापरे, कडक लागला ना. अरे हो, राम राम मंडळी, मी BHAVESH_SHELKE तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे येडे चाले नुसते. तर मित्रांनो, आज आपण आलोय चिंबोऱ्या पकडणार आहे आणि अशा भयंकर जागेत जाऊन आपण चिंबोऱ्या पकडणार आहे ना, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आपली पूर्ण पहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा का व्हिडिओ कशी वाटते. ओके, लोकेशन एकदम हार्ड आहे आजची. सोबत गडीच असा आणला एकदम हेवी क्वालिटीचा. एक पकडली त्याने, ही बघा, चांगल्या क्वालिटीची भेटली त्याला. तर आज या टनलमध्ये जायचंय. पाय सरपटतात का रे पंकज? पाय सरपटतात का? नक्की ना? आजची चिंबोरी पकडायची पद्धत लय अनोखी असणार आहे, लय म्हणजे लयच. हा गेली काय? काय बोलतो? लोकेशन एकदम नेक्स्ट लेवल आहे. पूर्ण कपडे भिजणार आहेत. थोडा चिकट पण आहे कुठं कुठं. जर पडलो तर लय बेकार. एकदा जर टनल मध्ये निघालो. सा बघ, सांभाळून दिवारे समोर आला बघ. हा बघा, हा बघा, यांच्यापासून थोडासा सावध राहायला लागतं. चुकून चावला ना तर बेकार लेवल डोका दुखेल. कुठे गेला? तोंडावर सुटलेला तिथे लागेल. नाही, आज गुफा आटले रे बघ.
काल इथं एक चिंबोरी भेटलेली आपल्याला नाही का? बघा इथं एक आहे, गेली यार, आत गेली ना, नाही येणार. ही जागा आहे आजची चिंबोऱ्यांना जायची, एकदम खतरनाक. तर बघू, चालेल चालेल.
बारीक.
हे बघ पिशवी घे, बोवणी झाली आपली. सांभाळून सांभाळून. अशा काट्या कुट्या पण मध्ये आहेत, अशा आडा बाजूला चिंबोऱ्या असतात. हा बघा पत्रा पण निघालाय, चुकून लागला ना. अरे हो आलो. ह्याच्यात पण मोठी होती ती, बघा किती मोठी भेटली. थांब जरा एक मिनिट, ही बघा घे, नीट टाका. ओके दोन झाल्या. जादा आपले हो गो,
नको ते बारीक आहे दोन्ही पण.
बारीक आहे नको. बघा
असा पाहिजे ना आपल्याला.
भेटला का? बापरे कडक साईज बघा किती मोठी. ते फांगडा गेला नाही नाही एक गेला.
बांगडा माझ्या हातात आहे. एक आहे ना, एक दोन्ही पण आहे.
नंगी आली का माझ्याकडे? तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवीन किती चिंबोर आहेत त्या, कारण एक इकडे पिशवी पण धरायला लागते. ही बघा छोटी पिशवी आपली. ही बघ ही बघ ही बघ ही बघ,
कुठं कुठल्या नाही
पाया घालून. चौथी चिंबोरी आपली, चार चिंबोऱ्या झाल्या.
तो बारीक आहे नको.
हे बघ हा
बारीक आहे.
ही बाई लहान आहे म्हणजे मस्त आहे म्हणजे. हे बरी होती रे,
ही तर पण बरी होती, नको ते बारीक आहे.
नको दुसरी कुठे?
दुसरी गेली, दुसरी पण होती.
इकडे आपल्या इकडे सापाचा दरारा असून आम्ही इथंशी घुसलोय. इथं पण आहे बघा. कुठं कुठे आहे? गेली. नाही इथं आहे बघा. तर आता रात्रीचे वाजले साडेसात आणि आपण एकदम खतरनाक जागेवर आले. तुम्हाला बोललो होतो ना एकदम खतरनाक जागेवर. तर आता ही जागा क्रॉस झाली आपली. पंकज निघतोय बाहेर, मी पण निघतोय बाहेर. पार्ट एकदम डेंजर लेवल जाते. तर मित्रांनो आपण निघालोय बाहेर. हा बघा हा तो पाईप, ठीक आहे. हम्म इकडं कुठे चिंबोरी काय दिसते का बघ. आज थोडी मोठी साईज घेऊ आपण, छोटी साईज नाही घ्यायची. फक्त सांभाळून पावटा पाऊल टाकायला लागेल.
बाय बाय इथे
बघ इथं याला भेटली एक चिंब,
कशी दिली नाही.
भारी आहे का? अरे वा, थांब एक मिनिट. फायनल किती भेटलं तुम्हाला दाखवतो. एवढ्या भेटल्यात. ही मस्त साईज ही बघ इथे. बरं पांगडा कंचीचा मोरला, हिला इज्जतच नाही कोणी देईन, ती पलटवत्यात.
म्हणजे ते तो पांगडा कर घरी गेला लगेच.
तो बघ लगेच खात घेतलाय.